Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बादोले बुद्रुक ते बोरगाव रस्त्याचे भूमिपूजन आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या शुभहस्ते संपन्न. बादोला ते बोरगाव रस्ता सुधारणा करणे 3 किलोमीटर, निधी मंजूर रक्कम 1.5 कोटी. या रस्त्याचे गुरुवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी बादोले बुद्रुक येथे या कामाचे भूमिपूजन आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. हा रस्ता खूप दिवसापासून रखडलेला असल्याने या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत होता. आता या रस्त्याचे काम सुरुवात होत असल्याने तो त्रास आता कमी होणार आहे. या रस्त्याच्या कामामुळे बादोले बोरगाव परिसरातील नागरिकांमध्ये आनंदमय वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे सचिनदादा कल्याणशेट्टी यांचं सर्वस्व कौतुक होत आहे. या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी आप्पासाहेब बिराजदार, महिबूब मुल्ला, राजेंद्र बंदीछोडे, शशिकांत पाटील, माणिक धायगोडे, सिद्धाराम बिराजदार, विठ्ठल कत्ते, धनराज बिराजदार, सुधाकर वाकडे, मौलाली शेख, बसवराज शेळके, सुनील सावंत, प्रकाश पोमाजी, रवी राठोड, इरय्या स्वामी, श्रीकांत जिरगे, भोगेश जिरगे, साहेबलाल भाईजान, हैदर शेख, दत्तात्रय चिनगुंडे, रमेश कत्ते, सोमनाथ विभूते, मनसूर भाईजान यांच्यासह बादोले खुर्द, बादोले बुद्रुक व भवानीनगर व वागदरी भागातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी दत्तात्रय माडकर. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा व पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.